Sharad पवारांच्या नव्या पक्षामध्ये सुद्धा सुप्रिया सुळे, jayant patil, rohit pawar असा एक सुप्त संघर्ष दिसतो की
यांनी तरला कसला माझा कसला संघ,
jayant patil आणि रोहित पवारांमध्ये तर दिसतोच दिसतो, उघडपणे दिसतो.
मला असं वाटत नाही.
त्यांच्या भाषणातूनही जे काही
तर
हो,
एकमेकांवर आरोप प्रत्यारोप टोमणे मारणं चाललेलं असतं ते दिसतं लोकांना.
अगदी यात्रेमध्ये न जाणे,
आता jayant patil हे खूप सिनियर नेते
एखाद्या यात्रेमध्ये
यात्रा मतदारसंघात येऊ न देणे रोहित पवारांकडनं,
आहे.
नाही नाही असं काही नाही झालेलं आहे. तुमचं काय झालेलं आहे, प्रत्येकाचा फ्रॅगमेंट ऑफ इमॅजिनेशन, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये पॉलिसीची चर्चा न करता अरे हा इथे गेला नाही, हा तिकडे गेला, हा ह्याच्यातच चर्चा आजकाल जास्त रंगते. आणि दुसरी एक गोष्ट, त्याच्यात तर जनरेशनल गॅप आहे. It's a full generational gap. म्हणजे of course it's a generational, it's a gen next.
म्हणजे jayant patil आणि रोहित पवारांमध्ये.
त्याच्यामुळे त्याच्यात एकतर कॉन्फ्लिक्ट हा कसा असू शकतो, म्हणजे ए म्हणजे माझ्या आणि अजित पवारांमध्ये अनेक वेळा लोक माझ्या आणि अजित पवारवर, माझं आजही तेच मत आहे आणि मी त्यांच्या बाजूनी कुणाबरोबरही बसायला ओपन तुमच्या कॅमेरावर चर्चेला.
पण अशा वेळी समवयस्क असलेले जयंत पाटलांना तुम्ही सल्ला वजा सूचना कराल की आत्या म्हणून रोहित पवारांना काही सल्ला द्याल?
It's a generational gap. नाही नाही, एकतर मी संघटनेत काम करते, इथे आत्या म्हणून मी नाही आहे, वी आर कॉलिग्स. मी आत्या घरी, पक्षामध्ये आल्यावर अर्थातच बघितलंच पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही रोहित पवारांना आमदार म्हणून बघताय.
नात्यांचं किती वेळा आम्ही घेऊ त्याच्यात it will effect. म्हणजे एखाद्या नात्यामध्ये डिसिजन मेकिंगमध्ये चूक होऊ शकते माझी किंवा रोहितची पण, की आपली आत्या म्हणून तो माझ्याबद्दल हळवा होऊ शकतो, which is wrong as a leader. म्हणजे माझी इच्छा आहे की कुठल्याही डिसि निर्णय घेताना रोहितनी असेल, युगेन असेल किंवा पार्थी असेल, ज्याला जो कोणी प्रोफेशनल काम करतो त्यांनी कधीही हळव्या मनाने लिडरशिपमध्ये रोल्स घेऊ नये. कारण का ती आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले पाहिजेत. आम्हाला हळवा व्हायचा अधिकार नाही आणि कुठल्याही नेत्याला तो नाही, आणि आम्हालाच नाही, तुम्ही पण एडिटर आहात, तुम्हालाही नाही आहे. कुठल्याही लीडरशिप रोलमध्ये घरातला कर्ता पुरुष ही जी संकल्पना घ आपल्याकडे आहे किंवा करती व्यक्ती, मग ती महिला असू दे किंवा पुरुष, ती कधीच कोसळत नाही, तिला आधार नाही आहे तो.
लोकमतनी यावरती दिवाळी अंकच काढलाय यावेळेसचा दीपोत्सव खुर्ची.
खुर्ची. <laughs>
बरं, अडोतीस ठिकाणी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामना आहे, तुमचे चान्सेस कसे बघता?
हे बघा, अर्थातच आम्ही पास व्हायच्यासाठीच लढतोय, म्हणजे आम्ही परीक्ष परीक्षेला पास होण्यासाठीच बसतोय. आणि राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी नाही, ही महाविकास आघाडीवरती भारतीय जनता पक्ष, कारण का बऱ्याच ठिकाणी त्यांचे स्वतःचे पण कॅन्डिडेट का नाही मला डाऊट नाही, कारण का शेवटच्या सगळ्या लिस्टमधून त्यांनी भारतीय जनता पक्ष, मला तर वाटतं भारतीय जनता पक्ष एकशे पंच्याहत्तर का एकशे ऐंशी सीट लढते असं वाटायला लागलं मला. त्यांच्या स्वतःच्या सिम्बलवर दीडशे का
एकशे अठ्ठेचाळीस आहेत प्लस तीन आहेत,
प्लस अजित पवारांच्याकडे दहा सीट अशा आहेत ज्या त्यांनी ajit pawar सतरा सीटमध्ये भारतीय जनता पक्षाचे लढलेले त्यांचे मेंबर्स हे यांच्या लिस्टवर.
सतरा दिल्या ajit pawar आणि शिंदेकडे सतरा दिल्या.
शिंदेकडे भाजपनेच दिलेत लोक.
हां, मग बघा, मग सतरा म्हणजे वन फिफ्टी फाईव्ह प्लस सतरा किती झाले बघा.